पाऊस वेळेवर पडणार असल्याचे संकेत वेधशाळेने दिल्यानंतर ठाणे जिल्ह्यात आरोग्याचा प्रश्न उद्भवलाच तर यावर त्वरित उपाययोजना करण्यासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी वैद्यकीय अधीक्षक आणि शल्य चिकित्सक यांच्यासोबत मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापन आढावा ऑनलाईन बैठक नुकतीच घेतली आहे.
सर, काय सांगाल, पावसाळापूर्वी आपण अ, आरोग्याची, नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतात, तर कशा प्रकारे तयारी आहे आपल्या रुग्णालयाची?
आणि आताच आम्ही सगळ्या जिल्ह्यातली जेवढे मेडिकल सुप्रिटेंडंट गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत यांची मिटिंग घेतो आहे. आणि सध्याच्या घडीला जे काय आता पावसाळा आता मे महिना जवळपास अर्धा होत आला आहे, हीटवेव वाढली, कदाचित पाऊस लवकर यायची शक्यता पण आहे. त्या दृष्टीने पावसाळ्यात होणारे आजार आणि पावसाचे काही परिस्थिती गंभीर परिस्थिती उद्भवू शकते, त्या दृष्टीने त्याचा प्रिपेअर्डनेस काय आहे, आपल्याकडे बेडची प्रा प्रॉपर तयारी आहे का, डॉक्टर्स नर्सेस स्टाफ आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाचे मेडिसिन्स आहेत. पावसाळ्यामध्ये स्कॉर्पियन बाईट, स्नेक बाईटचे खूप जास्त केसेस पण येतात, तर त्याच्यासाठी जे लागणाऱ्या वॅक्सिन्स आणि इंजेक्शन्स अवेलेबिलिटी, त्याच्यानंतर जे काही जे आजार येऊ शकतात किंवा डेंग्यू, लेप्टोपायस लेप्टोस्पायरासारखे आजार येतात, यांच्यासाठीचे मेडिसिन्स अवेलेबिलिटी आणि जनरल जे जुलाब वगैरे किंवा व्हायरल फिवर कुठले तरी येऊ शकतात त्याची सगळी तयारी आणि एकंदरीत हॉस्पिटलचं किती प्रिपेअर्डनेस आहे किंवा असं डिझास्टर जर काही झालं तर त्यासाठीची आपली तयारी. तुम्ही आता बघितलं काही काही ठिकाणी लँडस्लायडिंग होते, मग त्या रेस्क्यू ऑपरेशन करणं, त्यासाठीचं ते ॲम्ब्युलन्सची तयारी की ॲम्ब्युलन्स, डॉक्टर्स अवेलेबिलिटी, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीतच जिल्ह्यात आपत्तीबद्दल जर काही घडलं, कुठला ॲक्सिडेंट असेल किंवा काय असेल तर त्या दृष्टीने आम्ही ती टीम पण फॉर्म केली आहे. प्रत्येक तालुकावाईज टीम आहे, जिथे कुठे डिझास्टर घडलं तर ती टीम अलर्ट मोडवर असेल, आम्ही इमिजिएटली त्या टीमला पाठवण्याचं ते नियोजन आहे. जसं फॉर एक्झाम्पल गेल्या वर्षी पावसाळ्यातच इथला समृद्धी महामार्गाचा एक पूल पडला होता, त्यावेळेस आमची जवळपास चार टीम तिथे लोकांना मदत करण्यासाठी पोहोचली होती. तर असंच ह्या तऱ्हेने क्विक रिस्पॉन्स टीम पण आम्ही करून घेतो आहे. त्या दृष्टीने जिल्ह्याचा आजचा आढावा आहे आणि त्या व्यतिरिक्त हॉस्पिटलचे इम्प्रूव्हमेंट आणि मेडिसिनबद्दलचा सगळ्या गोष्टीचा आढावा घेतो आहे.